आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Vashi मार्केटचे कांदा बाजारभाव 11 सप्टेंबर 2025 रोजीचे. वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजारभाव काय होते पाहूयात. फुल गोळे कांदे 15 ते 17 रुपये प्रति किलोने फुल गोळे कांदे वाशी मार्केटमध्ये विकले गेले, तर एक नंबर रिटेल 12 ते 14 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. दोन नंबर 9 ते 11 रुपये, गोल्टी 5 ते 9 रुपये, चोपडे गोल 4 ते 7 रुपये, डबले 3 रुपयापर्यंत विकले गेले. तर सफेद कांदा 21 ते 25 रुपये, एक नंबर जनरल 15 ते 20 रुपये असा सफेद कांद्याला मुंबई वाशी मार्केटमध्ये आज कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.